नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेवराईमध्ये नेमकं काय घडतंय? भारतीय जनता पक्षाच्या हक्काच्या आमदाराला निवडणूक का लढवावी वाटत नाहीये? खरोखरच त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळं ते अस्वस्थ आहेत की पालकमंत्री आणि स्थानिकच्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांमुळे त्यांना वैताग आलाय की पक्षश्रेष्ठी या आमदाराची बाजूच ऐकून घ्यायला तयार नाहीत? या सगळ्या गोष्टींची चर्चा संपूर्ण बीड जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रभर सुरू आहे. गेवराईचे आमदार लक्ष्मण पवार यांनी अगदी मागच्या आठवडाभरात एका वर्तमानपत्रामध्ये आलेल्या एका बातमीचा खुलासा म्हणून असं सांगितलं की आपण आणि आपल्या कुटुंबातील कुणीही दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवणार नाहीत. त्यांची ही माहिती दुसऱ्या दिवशी जेव्हा वर्तमानपत्रात छापून आली त्यानंतर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. ज्या आमदाराबद्दल कुणीही आक्षेप घेत नाही, त्याचा प्रामाणिकपणा, काम करण्याची पद्धत या सगळ्या गोष्टी पक्ष पातळीवर देखील दखलपात्र आहेत. असा आमदार जर का केवळ पालकमंत्र्यांच्या नावानं बोटं मोडत किंवा पक्षश्रेष्ठी आपल्याकडे लक्ष देत नाहीत असं म्हणत जर का आमदारकीवर पाणी सोडणार असेल तर ही गंभीर गोष्ट आहे. यावर मीडियाने देखील लक्ष दिलं. मात्र जी अंतस्थ सूत्रांकडून माहिती मिळते आहे ती अत्यंत धक्कादायक अशी आहे. साधारणपणे अजित पवार यांची महायुतीमध्ये एंट्री झाल्यानंतर म्हणजे वर्ष दीड वर्षापूर्वी अनेक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष असेल किंवा शिवसेना असेल यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, विद्यमान आमदारांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली. अगदी रायगड, रत्नागिरी, कोकण, सिंधुदुर्गचं उदाहरण घ्या किंवा मराठवाड्यातील बीड जिल्ह्याचं उदाहरण घ्या अथवा हिंगोली, धाराशिव या जिल्ह्यांचं उदाहरण घ्या. प्रत्येक ठिकाणी अजित पवारांच्या सेनापतींमुळं, अजित पवारांच्या माजी आमदारांमुळं किंवा विद्यमान आमदारांमुळं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आणि ती अस्वस्थता गेवराईच्या आमदारांना निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेत समोर आणली किंवा उघड केली असं म्हणायला हरकत नाही. प्रत्यक्षात लक्ष्मण पवार यांना यावेळी पक्षाकडून तिकीट मिळण्याची शक्यता नाही आहे आणि याची गो कल्पना ही त्यांना सुद्धा
पूर्णपणे आली असावी. त्यांचा जो मतदारसंघ आहे तो अमरसिंह पंडित यांच्यासाठी म्हणून अजित पवार गटाला दिला जाईल अशी सूत्रांची माहिती आणि त्या बदल्यात आष्टी मतदारसंघ जो अजित पवारांचा विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे यांचा मतदारसंघ आहे तो सुरेश धस यांच्यासाठी भाजपला दिला जाईल. म्हणजे कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या अशा पद्धतीनं हा सगळा खेळ होण्याची शक्यता आहे आणि याची कल्पना ही गेल्या चार पाच महिन्यापूर्वीच लक्ष्मण पवार यांना आल्यानं
त्यांनी आता निवडणूकच लढवायची नाही असं म्हणत पक्षत्याग आपण स्वतःहून करतोय असं आपल्यावर खापर फुटू नये आणि पक्षाचा जो केडर बेस वोटर आहे तो आपल्यावर नाराज होऊ नये याची काळजी घेत हे सगळं घडवून आणल्याचं आता समोर येत आहे. या बाबतीत लक्ष्मण पवार यांनी अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पंकजा मुंडे किंवा इतर जे श्रेष्ठी आहेत त्यांना आपण वारंवार जे आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी विनवण्या केल्या, भेटी मागितल्या, वेळ मागितली, पण त्यांनी ती दिली नाही आणि पालकमंत्र्यांनी जाणीवपूर्वक आपल्यावर अन्याय केला. हे जरी ते सांगत असले तरी याच्या पाठीमागं जी पडद्यामागची जी गोष्ट घडलेली आहे ती ही आहे की लक्ष्मण पवार यांना यंदा तिकीट मिळण्याचीच शक्यता नाही आहे आणि जर का तिकीट मिळणार नसेल आणि आमदारकी सहजासहजी जर का सोडायची नसेल तर मग काय करायचं, तर मग हा फंडा करायचा. वास्तविक पाहता लक्ष्मण पवार यांच्या प्रकृती अस्वास्थ्याच्या कारणानंतर त्यांचे जे मोठे बंधुराज आहेत बाळराजे पवार यांच्या पत्नी या मतदारसंघामध्ये किंवा शहरामध्ये संपर्क वाढवत असल्याचे अनेक चित्र, छायाचित्र सोशल मीडियावर किंवा स्थानिक वर्तमानपत्रामध्ये अनेक वेळा पाहायला मिळाले. त्यामुळं लोकसभा निवडणुकीच्या अगोदरपासून ही देखील चर्चा होती की लक्ष्मण पवार यांच्याऐवजी त्यांच्या वहिनी या निवडणूक लढवतील आणि त्याला देखील भारतीय जनता पक्षाचा जो केडर बेस वोटर होता किंवा जो कार्यकर्ता वर्ग होता तो तयार होता. मात्र पक्षच जर का तिकीट देणार नसेल तर मग ऐनवेळी फजिती करून घेण्यापेक्षा जनतेसमोर जायचं, जनतेसमोर सांगायचं की आम्हाला निवडणूकच लढवायची नाही. मग जनतेच्या रेट्यामुळं, जनतेच्या प्रेमामुळं, जनतेच्या आग्रहाखातर आम्ही निवडणुकीच्या मैदानात आहोत, आम्हाला पंडितमुक्त गेवराई करायची म्हणून आम्ही पुन्हा एकदा शस्त्र हाती घेत आहोत, यावेळी आम्ही कमळाच्या ऐवजी तुतारी फुंकणार आहोत असं सांगायचं, तुतारीकडे जायचं आणि पुन्हा एकदा आमदारकी आपल्या घरात शाबूत ठेवायची. हा गेम प्लॅन असू शकतो, नव्हे आहेच, पण आता ते अधिकृतपणे आज म्हणणं योग्य ठरणार नाही. एकूणच लक्ष्मण पवार अँड त्यांच्या कार्यकर्त्यांना हे माहीत झालेले की यंदा आपल्याला भारतीय जनता पक्षाकडून तिकीट मिळण्याची शक्यता नाही. त्यांचा परफॉर्मन्स चांगला नाही का, तर निश्चितपणे आहे. त्यांच्याबद्दल काही तक्रारी आहेत का, तर निश्चितपणे आहे. त्यांच्या काही डिमांड आहेत का, तर निश्चितपणे नाही. पण महायुतीमधल्या काही ॲडजस्टमेंट ज्या कराव्या लागणार आहेत त्यात सगळ्यात पहिला बळी हा राजकीय बळी हा लक्ष्मण पवारांचा आणि आष्टीमध्ये बाळासाहेब आजबे यांचा जाऊ शकतो. मतदारसंघाची अदलाबदल होऊ शकते. सुरेश धस आणि अमरसिंह पंडित यांचं पारडं किंवा यांचं जे वजन आहे पक्षश्रेष्ठींकडं ते आजबे आणि पवार यांच्यापेक्षा जास्त आहे. मग ऐनवेळी धावपळ करण्यापेक्षा आणि ऐनवेळी तिथं जर का अगोदर कुणी रुमाल टाकून ठेवला तर आपली फजिती होण्यापेक्षा आणि अपक्ष लढण्याची वेळ येण्यापेक्षा आपण सरळ सरळ तिसरा पर्याय निवडावा या संकल्पनेतून हा सगळा ड्रामा पुढे आला आणि हे नाट्य घडवून आणण्यात आलं, हे आता स्पष्ट होऊ लागले. लक्ष्मण पवार यांच्या प्रामाणिकपणाबद्दल, त्यांच्या कार्यक्षमतेबद्दल, त्यांच्या निस्पृहपणाबद्दल, विकास कामाबद्दल असलेली त्यांच्या तळमळीबद्दल कुणीही शंका घेणार नाही. पण शेवटी ते पवार आहेत आणि पवार मग ते सिनियर पवार असो, अजित पवार असो किंवा लक्ष्मण पवार असो, प्रत्येकामध्ये एक जो छुपा कावेबाजपणा लपलेला असतो ना, तो कधी ना कधीतरी उघडकीस येतोच. आजही तीच परिस्थिती आहे. लक्ष्मण पवार यांनी कार्यकर्त्यांच्या तोंडून आता अशा पद्धतीनं वधवून घेणं सुरू केलं आहे की आपल्याला भाजप नकोच आहे, आपल्याला शरद पवार यांच्यासोबत जायचं आहे. आता यात आणखी एक जे कारण आहे की भाजप का नको किंवा भाजपला दूर का ठेवायचंय, तर त्याचं आणखी एक जे कारण आहे ते म्हणजे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा फटका हा भाजपच्या उमेदवाराला बसू शकतो, हे देखील पवारांच्या कदाचित लक्षात आलं असावं. लोकसभा निवडणुकीत त्यांनी त्याच्यामुळंच पंकजा मुंडे या भारतीय जनता पक्षाच्या स्वपक्षाच्या उमेदवार असून देखील त्यांच्यासाठी फार मेहनत घेतली नाही आणि आता विधानसभेत शरद पवारांची तुतारी हत्ती घेऊन ते जरांगेंच्या समर्थनाचा फायदा घेऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. नक्की काय होतंय, काय घडणार आहे? कमळ सोडून पवार हे तुतारी फुंकणार आहेत का आणि शरद पवार हे लक्ष्मण पवारांच्या बाजूनं कौल देत जे काही आतापर्यंतचे हौशे नवशे गवशे त्यांच्यासोबत लढतायत, त्यांच्यासोबत फिरतायत आणि अडचणीच्या काळात देखील त्यांना त्यांनी साथ दिलेली, त्यांना कशा पद्धतीनं समजूत घालणार या सगळ्या गोष्टींवर न्यूज अँड व्ह्यूजचं लक्ष असणारच आहे. तोपर्यंत पाहत राहा news and views. News and व्ह्यूजचे video आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.